त्यानं गावाच्या, समाजाच्या, देशाच्या विकासासाठी वेळ द्यावा. मोकार एखाद्या शाळेपाशी बसून, मंदिरापाशी बसून, चौकात बसून याचे त्याचे टिपणं सांगण्यापेक्षा काहीतरी लोकांच्या विकासासाठी, समाजाच्या विकासासाठी, देशाच्या विकासासाठी वेळ द्यावा. ज्याच्याकडे लय मोठा पैसा आहे, डांबर रोडचा सिमेंट रोड उडविलेला, संडास बाथरूमचं छत गायब केलेला, तर त्याचं काम आहे आपल्याकडे प्रमाणापेक्षा जो जास्त पैसा आहे तो पैसा त्यांना गावाच्या विकासासाठी द्यावा. ज्याच्याकडे वेळ आहे त्यांना वेळ द्यावी, ज्याच्याकडे पैसा आहे त्यांना पैसा द्यावा, ज्याच्याकडे ताकद आहे त्यांना गावाच्या, समाजाच्या विकासासाठी ताकद द्यावी. इथून रस्त्यानं चाललो, दयानंद सभागृह ओलांडलं, रस्त्यात भला मोठा एक दगड आहे, तर तुझी ताकद जाळायची नाही. तू आता उचलून बाजूला ठेवल्यानं काय बिघडायले का? नाही. म्हणजे ज्याच्याकडे वेळ आहे त्यांना वेळ द्यावा, ज्याच्याकडे ताकद आहे त्यांना ताकद द्यावी, ज्याच्याकडे पैसा आहे त्यांना पैसा द्यावा. आणि मायच्यान सांगतो, ज्याच्याकडे काहीच नाही त्यांना गुमान गप राहो.